Good morning. काल सगळी कामं झालीत माझी. सध्या मी बसलो स्टडीला. म्हटलं स्टार्टिंग इथूनच केलेली बरी आजची. मला नाही माहिती कॉपीराईट कसं पडलंय. जर पहिलं शूट बघून तुम्हाला जर काही वाटत असेल हे कारण असावं कॉपीराईटसाठी, तर कमेंटमध्ये नक्की सांगा प्लीज, म्हणजे मला पण कळेल.
One eternity later.
Study चांगली जोरात चालू आहे. सकाळी बसलोय आणि आत्ता अजूनपर्यंत काय करतोय हिस्ट्रीचं खतरनाक आहे. कॉलेज सुरू होईपर्यंत. बरं बघू. 29 आणि 28 सलग बॅक टू बॅक 2 दिवसात 3 पेपर. काय यार लाईफ टर्निंग घेतली.
3 hours later.
गाई चालू आहे मंदिरात. एक तर इथं थंडी भयानक आहे आणि त्यातवरून आज माझा दिवस पण तसा बोरिंगच गेलाय. त्यामुळे आजचा व्हिडिओ I mean blog काही मोठा नसणार आहे. कालच्या एवढा तरी नसेल कदाचित, बट बघू. म्हणजे खोटं नाही सांगत, एक तर जोपर्यंत माझं कॉलेज सुरू होत नाही ना तोपर्यंत माझी लाईफ खरं तर बोरिंगच आहे. म्हणजे college without my life is boring, so to be understood. म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. कॉलेजशिवाय माझी लाईफ बोरिंगच आहे थोडं. मग आता काय मंदिरात पण येतोय, मन हलकं होतंय माझं. आणि बाकी तर माझी लाईफमध्ये आहे स्टडी, खाणं पिणं, म्हणजे सगळी लाईफ तशी बिंदास असते. पण म्हणतात ना कॉलेजची एक सवय असते, म्हणजे कॉलेजची पण आणि स्वतः स्वतःच्या कामाची पण. आणि थोडक्यात जर म्हणायला गेलं तर मग मी तर माझ्या कॉलेजला माझ्या घरासारखंच म्हणतो. पण काय करू आता, सध्या एक्झाम चालू आहे कॉलेजमध्ये आणि तुम्हाला तर माहिती आहे सिनियर्सच्या एक्झाम कशा विचित्र असतात, म्हणजे म्हणायला तर नाही पाहिजे पण काय करू आता. बट बघू आता. सध्या तर मी वाट बघत बसलोय मंदिरातल्या मेन पुजारी काकांची. मेन पुजारी काका आले नाहीयेत, विशाल दादा एक आलेला आहे.
विशाल दादा पण आज निवांत दिसतोय. कितने बजे आए विशाल भाई? अभी आए क्या? या विशाल दादा पण सध्या रिसेंटली आलेला आहे, म्हणजे आता आत्ताच. बाकी जर तुम्ही म्हणजे जर बाहेरून बघत असतील पुण्याच्या, तर मला ते पण सांगा पुण्याच्या बाहेर किती थंडी आहे. मुंबईमध्ये असो, नागपूरमध्ये असो, नाहीतर म्हणजे कळायला असेल तुम्हाला. म्हणजे महाराष्ट्रातल्या शहरांची नावं घेण्याची गरज नाही आहे, कारण मला माहिती आहे यूट्यूब असा कंटेंट आहे जो जग दुनिया बघत असते. म्हणून आता मला नक्की सांगा, कारण पुण्यात तर 26चं आहे तापमान आणि येतानाच माझी हालत म्हणजे म्हणतात ना थंडी चांगलीच लागलेली आहे, कारण हवा पण आज आहे तशी चांगली सुटलेली. चला आरती झाल्यानंतर भेटू.
A few moments later.
Guys मगाशी आरती झालेली आहे. आरतीचा एक शूट घेतलाय खरा, बट मी अजून तो बघितला नाही, म्हणजे कसा केलाय बघू. जर चांगला असेल तर तो आजच्या व्हिडिओ ह्याच्यात टाकल. आणि आज मंदिरातले मेन पुजारी बुवा काका पण बसलेत आपल्यासोबत, पक्का बसलेत आणि रामदादा सुद्धा बसलेत आपले.
हे नको दाखवू नको दादा.
विकास भाई वीडियो एंड करते, भाई तो बोलो हमारे दोस्तों को. विशाल भाई भाई तो बोलो हमारे दोस्तों को. आणि गाईज एक आनंद आहे सांगायला, रामदादा एका काळात NCC मध्ये होता, म्हणजे NCC प्रमुख होता ना दादा तू. स्वतःच आता सध्या दादा बिझनेस सुरू करायला बघतोय.
ते आमची कर्ज पंचर आम्हाला गाव आम्हाला.
याच्यासोबतच व्लॉगला एंड करतो. मला वाटत नाही काही दिवस मी आता व्लॉग करत, कारण एवढं काही खास नसणार आहे जरी केलं तरी. भेटू बघू डायरेक्ट 28 तारखेलाच, नाहीतर असं ना तसं शनिवारी कॉलेजला जाणं होणारच आहे मित्रांना भेटायला.
काय झालं मी?
बट बघू.